नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहेत आज डेक्कन या ठिकाणी. आता जर पाहाल तर तुम्ही या ठिकाणाहून श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांची मिरवणूक या ठिकाणी बरोबर नऊ वाजून सहा मिनिटांनी मानाचा गणपती जो आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाई याचं या ठिकाणी विसर्जन झालेलं आहे. आणि आज जर पाहाल तर पाऊस नसल्या कारणाने सर्व भक्तगण जे आहेत ते या डेक्कन या परिसरामध्ये अगदी गणपती बाप्पा मोरयाची घोषणा करत खरं तर या ठिकाणी थांबलेले आहेत. आणि आताच पुण्याचा जो श्रीमंत दगडूशेठ हलवाईचा जो गणपती आहे या गणपतीचं आताच या ठिकाणी विसर्जन झालेलं आहे. कॅमेरामॅन हरीश पात्र्यासाठी संपादक पप्पू गांधारे, माय मराठी.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.